महायुतीच्या बातम्या नीट द्या, नाहीतर गोळ्या घालू, एके फोर्टी सेव्हन रोखत अजित पवारांचं मिश्किल वक्तव्य. अजित पवार नसते तर आमचे शंभर आमदार आले असते, महायुतीमध्ये अजित पवारांची मागून एंट्री, गुलाबराव पाटील यांचं वक्तव्य. राज ठाकरे आज पंढरपूर दौऱ्यावर, निवडणुकांसंदर्भात मनसेच्या पदाधिकाऱ्यांसोबत करणार चर्चा. मुंबईमधल्या लाडक्या बहिणींना राज्य सरकारचा दणका, बावीस हजार महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळलं. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारीला होणार जमा. भारताचे चंद्रयान चार दोन हजार सत्तावीस मध्ये झेपावणार, विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री जितेंद्र सिंह यांची माहिती. महाराष्ट्र केसरी कुस्तीतला वाद मिटवण्यासाठी पैलवान चंद्रहार पाटीलचा पुढाकार, सांगलीमध्ये पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षेची कुस्ती घेणार, विजेत्याला पंचवीस लाख रुपयांची घोषणा. मास्टर ब्लास्टर भारतरत्न सचिन तेंडुलकरनं सहकुटुंब घेतली राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंची भेट, अनेक भावी खेळाडू आणि विद्यार्थ्यांना केलं मार्गदर्शन. पहिल्या एकदिवसीय सामन्यामध्ये भारताची इंग्लंडवर चार विकेट्सने मात, शुभमनच्या सत्याऐंशी धावा, अक्षर श्रेयसचं अर्धशतक, तर जडेजा आणि हर्षितने घेतल्या तीन तीन विकेट्स.